नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण न्यूबॉर्न बेबीचा ढेकर कसा काढायचा दूध पाजल्यानंतर त्याचा व्हिडिओ बनवणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ व्यवस्थित बघा, म्हणजे तुम्हाला आयडिया येईन की सगळ्याच पॅरेंट्सला बेबी खूप छोटं असतं, अगदी एक आठवड्याचं, अगदी बाळ डॉक्टरांनी बाळाला आपल्याजवळ आणून दिलेलं असतं आणि ते सांगतात की दूध पाजल्यानंतर असा असा ढेकर काढायचा, ते आपल्याला सांगतात, पण आपल्याला हाताळायची सवय नसल्यामुळे आपल्याला प्रश्न पडतो की आता हे लहान बेबी सगळं आपलं अंग स्वतः भोवती गुंडाळतात आणि आपण ढेकर कसा काढायचा. आणि जर व्यवस्थित ढेकर काढला नाही गेला तर बाळाच्या नाकातोंडातून दूध परत येण्याची हे असतं, भीती असते आणि त्याच्यामुळे बाळ आजारी पडतं किंवा त्याला पचन व्यवस्थित होत नाही आणि ते आजारी पडण्याची शक्यता असते. तर बाळाला ढेकर काढताना पहिली गोष्ट म्हणजे असं संपूर्णपणे रॅप करून घ्यायचं, जेणेकरून ते शरीर त्याचं पूर्ण असं गुंडाळू शकणार नाही आणि आपल्याला ढेकर काढायला मदत होईल. त्यानंतर बाळाला असं आपल्या खांद्यावर घ्यायचं. हे जे शोल्डर आहेत, हे जे शोल्डर आहेत याचा हनवटीवर पूर्ण सपोर्ट यायला पाहिजे आणि हे जे त्याचं पोट आहे हे आपल्या असं चिपकून राहायला पाहिजे, आपल्या चेस्टवर असं चिपकून राहायला पाहिजे, जेणेकरून त्याची पोझिशन अशी संपूर्णपणे सरळ. आता आमचं बाळ पण एका आठवड्याचं असल्यामुळे ढेकर काढताना आम्हाला पण त्रास होतो, पण आम्ही असं रॅप करून घेतो जेणेकरून त्याला ढेकर काढायला मदत होईल. आणि पाच ते सात मिनिटं असं त्याला आपण पाठीवरून हात फिरवायचा आणि असं सरळ पोझिशनमध्ये ठेवायचं, जेणेकरून त्याचा ढेकर काढायला मदत होईल. पाच सात मिनिटांनी जरी ढेकर निघाला नाही तरी पण काही काही बाळ वेळ देतात जास्त. जर बाळ ब्रेस्ट फिडिंग करत असेल तर पाच सात मिनिटात ढेकर निघू शकतो. बाळ जर फॉर्म्युला दूध घेत असेल तर त्याला अजून वेळ लागू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं बाळ दूध पिता पिता जर खूप हातपाय हलवत असेल, रडत असेल तर याचा अर्थ त्याला आहे ना दूध पिताना मध्येच पोट जरी नाही भरलं तरी त्याला ढेकर काढण्याची गरज आहे असं समजायचं आणि बाळाचा मध्ये पण एक वेळा ढेकर काढून घ्यायचा. दुसरी पोझिशन म्हणजे बाळाचं जे आपण आता असं पॅकिंग करून घेतलेलं आहे तर तुम्ही असं बसवू पण शकतात बाळाला, अगदी असं दोन्ही हातांनी सपोर्ट करून त्याला व्यवस्थित असं बसवलं म्हणजे त्याचं दूध पचन व्हायला मदत होईल, त्याची शारीरिक आणि मानसिक जी डेव्हलपमेंट आहे ती व्यवस्थित होईल आणि बाळाच्या पोटामध्ये गॅस वगैरे होऊन ते रडणार नाही आणि त्याचं अन्नाचं पचन होईल. तिसरी पोझिशन म्हणजे बाळाला तुम्ही असं पण झोपवू शकता, त्याला अजून पालथं पडता येत नाही, त्याला स्वतःहून असं काहीच करता येत नाही. हे दोन बोटांमध्ये त्याची मान अशी पकडायची आणि आपला एक पाय वर घ्यायचा, एक पाय खाली घ्यायचा आणि ह्या पोझिशनमध्ये पण त्याला आपण असा ढेकर काढू शकतो. अशा प्रकारे पण ढेकर काढण्याचे ह्या दोन तीन पद्धती मी ह्या तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे. व्यवस्थित व्हिडिओ पाहिला म्हणजे तुम्हाला ढेकर काढण्याची आयडिया येईल. ढेकर न काढल्यामुळे बाळा बाळांना काय तोटे होऊ शकतात ते पण मी तुम्हाला सांगते. ढेकर का काढायचा असतो की आईचं दूध पिताना किंवा बाटलीचं दूध पिताना बाळाच्या पोटामध्ये दुधासोबत काही हवा पण गेलेली असते, बबल्स तयार होऊन बाळाला पोटामध्ये गॅस तयार होतात आणि बाळाला त्रास होतो. म्हणून आपण ते ढेकर बाहेर काढण्या बबल बाहेर काढायचं, ढेकर हा एक त्याच्यावरचा उपाय आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ढेकर जर नाही काढला बाळाचा तर त्याला अगदी अनकम्फर्टेबल वाटेल आणि ते रडेल. रडल्यामुळे त्याला झोप पण व्यवस्थित होणार नाही, परत त्याला भूक पण लागणार नाही. कारण आपल्यासारख्याला जरी पोट गच्च झालं तरी आपल्याला जेवण्याची किंवा झोप येत नाही किंवा जेवणाची इच्छा होत नाही. त्यामुळे बाळाची डेव्हलपमेंट होण्यासाठी ढेकर हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे. डॉक्टर फक्त सांगतात पण आपल्याला आयडिया नसते कसा ढेकर काढायचा. मी हे पर्सनल एक्सपिरियन्सने तुम्हाला सांगत आहे. आमच्या घरात लहान बाळ असल्यामुळं मी हे सगळं स्वतः करते म्हणून मला याचा अनुभव आहे. आणि असं ढेकर काढल्यामुळे बाळाला कुठलाही प्रकारचा त्रास होणार नाही आणि व्यवस्थित ढेकर काढून शांत असे बाळ झोपून जाईल. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.